नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण हेळंब तालुका देवणी या ठिकाणी महेश कांतराव शिरपुरे यांच्या गोदावरी या तुरीच्या प्रक्षेत्रामध्ये असून तुरीच्या शेंगा अतिशय जबरदस्त प्रचंड पद्धतीने लगडलेल्या आहेत. आपण त्यांची यशोगाथा त्यांच्या जुबानी पाहूया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव महेश कांतराव शिरपुरे, राहणार हेळंब, तालुका देवणी, जिल्हा लातूर.
Mobile number?
9822128788.
बर, ही कोणतं वाण आहे?
गोदावरी 2013 41.
बर, कशामधून मिळालेलं होतं तुम्हाला?
आपलं महाडीबीटीद्वारे गटशेतीमधून.
अच्छा, खरीप हंगामामध्ये तुम्ही तुमचं गट ऑनलाईन केला होता, तर ऑनलाईन पद्धतीच्या माध्यमातून आपणास हे तुरीचं बियाणं मिळालेलं होतं.
गटाला केला होता. मिळालं. हां.
त्यावेळेस आम्ही तालुका कृषी कार्यालयाच्या वतीने गावचे कृषी सहाय्यक सन्माननीय श्री कांबळे साहेब, मंडळ कृषी अधिकारी सन्माननीय श्री पाटील मॅडम व तालुका कृषी अधिकारी श्री मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनातून हा अतिशय सुंदर प्लॉट या ठिकाणी आलेला आहे. तर महाडीबीटीच्या माध्यमातून तुमचं पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेतकरी मिशनमध्ये एक गट आहे, त्या गटाचं आपण ऑनलाईन केलेलं होतं.
हो सर.
तेव्हा त्या गटाला 50 बॅग, किती बॅग मिळाल्या होत्या?
50 बॅग मिळाल्या होत्या, 2 किलोच्या.
किती किलोच्या मिळालेल्या होत्या? अच्छा, ठीक आहे. तर आपण या ठिकाणी किती एकर पेरलेलं आहे?
2 एकर आहे.
2 एकर पेरलेलं आहे, ठीक आहे. कसं आहे अंतर, कसं आहे तुमचं पेरलेलं, म्हणजे जवळपास किती आंतरपीक होतं का हे?
हा, मध्ये सोयाबीनच्या 4 ओळी होत्या आणि तुरीची एक ओळ होती.
बर, अच्छा, ठीक आहे.
हां.
4-1 असं केलेलं आहे. अच्छा, ठीक आहे. बरं, तर हा 2 एकरचा प्लॉट आहे. एका झाडाला काय शेंग संख्या काय आहे, शेंगाची संख्या?
जवळपास 250, 300, 350 जवळपास असेल.
अच्छा, काय आहे आपलं लागवड किती किती झालेली होती?
22 जून 2025मध्ये लागवड झाली होती.
बर.
त्यानंतर सोयाबीनच्या 4 ओळी आणि तुरीची एक ओळ असं होते.
बरं, आज जवळपास डिसेंबर आहे, म्हणजे जवळपास 5 महिने झालेले आहे.
हां, तर याच्यामध्ये आपण शेंडा खुडणी केली होती.
बर, किती दिवसांनी केलेली होती शेंडा खुडणी?
जवळपास म्हणजे 2 अवस्थेमध्ये शेंडा खुडणी.
शेंडा खुडणी कशी केली होती?
एक 2 अवस्थेमध्ये केली, एक 45 दिवसांनी आणि एक 60 दिवसांनी.
अच्छा, ठीक आहे. तर या की फवारणी वगैरे केलेली आहे का?
हो, केलेली आहे.
कशा प्रकारची आहे?
म्हणजे कीटकनाशकमध्ये आपण एमएमॅक्टिन बेन्झाईट, परत बुरशीनाशकमध्ये साफ वापरलेला आहे आणि मायक्रोन्यूटन दिलेलं आहे.
बरं, आणि दुसरी फवारणी? बरं, दुसरी फवारणी?
दुसऱ्या म्हणजे कीटकनाशक आणि 05234 हे दिलेलं आहे.
अच्छा, ठीक आहे. तर उत्पादन चांगलं दिसत आहे, खूप चांगल्या प्रकारे आलेलं आहे प्लॉट. आम्ही या ठिकाणी पाहत आहोत. अंदाजे उत्पन्न किती आहे? काय उत्पादनाच्या बाबतीत आपण काय म्हणाल?
सरासरी आता ह्या वर्षीच्या पर्जन्यमानानुसार 8 ते 9 क्विंटल उत्पन्न जाईल असं अपेक्षा आहे.
तर 2 एकरचा प्लॉट म्हणजे जवळपास 15 ते 16 क्विंटलचे.
15-16 क्विंटल होईल. हां,
अतिशय चांगली लागवड केलेली आहे. महेश कांतराव शिरपुरे यांचं तालुका कृषी कार्यालयाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. आपण इतर शेतकऱ्यांना सुद्धा असा प्रयोग करण्यासाठी प्रवृत्त करावे. महाविस्तार AI app down केला तर आपण डाउनलोड?
हो हो सर.
अच्छा, आपण गावामध्ये सुद्धा इतर शेतकऱ्यांना सांगा.
आणि आम्हाला वेळोवेळी कृषी विभागाचं मार्गदर्शन भेटलं, त्यानुसार आम्ही हे असं नवीन नवीन तंत्रज्ञान करत आहोत. त्यासोबत आमचे आत्माचे राहुल जाधव सर तसंच BM Jadhav sir यांचे वेळोवेळी मार्गदर्शन भेटतं. तसेच सहाय्यक कृषी सहाय्यक कांबळे साहेब यांनी सुद्धा मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल पूर्ण कृषी ऑफिस व सर्व तालुका कृषी ऑफिसांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद महेशराव.